तर नमस्कार मित्र, मी अनिकेत धनावडे आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्र हो, आज आहे ना तुम्हाला माहिती असेल की परवा आमची राखण्याचे खेळे झाले, तुम्ही पाहिलात पाहिलात असाल. तर परवा आमची गावची राखण झाली. तर त्या दिवशी असं ठरलेलं की तीन तारखेला पेरणी करायची. तर आज तीन तारीख आहे, तर सो आज पेरणीला सुरुवात आहे, म्हणजेच शेतीला पण सुरुवात आहे. कारण पहिले स्टार्टिंग म्हणजे पेरणी असते. तर वातावरण पण आज सकाळ सकाळी पावसाचंच आहे, कारण काल आहे ना जवळजवळ साडेसात वाजले होते ना तेव्हाच खूप ऊन होतं. तर आज वातावरण जरा पावसाचंच आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर आपल्याला आता गावाला जायचं आहे जिथे आपला संपूर्ण गडनरल गाव शेती करतो. तर आता काय झालं आहे की तिकडे जवळजवळ जायला वीस पंचवीस मिनटं तरी लागतात. तर तिकडून सर्व जे लोकं होती पहिली, तर सर्व तिथे खूप लोकं शेती करायची, तर तिकडून ते सर्व घेऊन भात काय असेल सर्व घेऊन इकडे यायची. तर आता ते लोकांना जड जात आहे, त्याच्यामुळे लोकांनी ते सर्व सोडलं आहे. तर त्या साईडला गावाणा साईडला आहे ना खूप कमी लोकं आता शेती करतायत. तर सो बघूया, अर्धा गावान तरी जवळजवळ शेत म्हणजे खूप मोठं गावान आहे आमचं. तर तुम्हाला ब तुम्ही बघितलाच असाल तर ते अर्धा तरी ह्या म्हणजे यंदाच्या वेळेत करतात आहे का माहीत नाही, ते आपल्याला गेल्यावरती समजेलच, तिथं आपण पाहूया. कारण कसं माहिती आहे, आता लोकांना शेतीमध्ये इंटरेस्ट राहिलेला नाही, लोकं शेती सोडत चाललेत. पण हे खरोखर चुकीचं आहे. लोकांनी शेती सोडली नाही पाहिजे, आपले केली पाहिजे शेती. कारण शेती जर आपण केली नाही तर आपण काय खाणार, हे लोकांना अजून समजलेलं नाही. हो, आपण जाऊया आणि बघूया. चला तर मग आज आपण पेरणीला चाललो आहे. तर हे बघा बससुद्धा आली आहे सकाळी साडेसातची. वातावरण बघा मित्र काय आहे, सकाळ सकाळचं वातावरण. वरती जाऊन बघूया. तर हा बघा सगळा व्ह्यू, हा बघा. एकटीच काय म्हणजे काय. तर बघा पेरणी चालू आहे इकडं, भात पेरला ना आता खतते. इकडे मजा आहे आणि अनिकेत आहे. झालं काय रे मग बोलणार? अरे आता आरामात, मी सांगितलंय मी सांगितलंय मी गे आल्याशिवाय पेरायचं नाही.
जवळजवळ झालं खतून आता काय किती दिवस राहिलं आहे कुठलं तर नंतर होय काय, होईल होईल. चला, समोरचं वातावरण बघितलं तर अगदी सकाळ सकाळचं वातावरण आहे, भारी वाटतंय. आणि पाऊस येणार म्हटल्यावरती झाडांची जी पालवी आहे ना भारी दिसते. तर विषय काय मंडळी, मी बोललोय घरच्यांना की मी आल्याशिवाय पेरणी करू नका, कारण साकोल काढायची. साकोल काढायची म्हणजे नेमकं काय, तर ज्या जो ज्या दलाची आपण भाजवल केली होती तर ते काढायचं होतं, तसं सर्व काही घाण थोडीशी राहिली होती. मग ते बोलले की तू येईपर्यंत आम्ही ते करतो, नंतर पेरणीला सुरुवात करू. आता गेल्यावरती समजेल आपल्याला जायला आता जवळजवळ वीस पंचवीस मिनिट लागतील, त्याच्यामुळे फास्ट जरा धावत जातो. पुढे गेल्यावर व्हिडिओ करूया आपण. आणि इकडे रस्ता पण, हा रस्ता इकडे झाला आहे पण हा रस्ता अर्धवट झाला आहे. आज आपल्याला बैलाचं जोत बघायला भेटेल, नांगराखाली बैल बांधलेला असेल तर, नाहीतर मग आता सध्या कसं तिकडे शेती लोक कमी करतात ना, मग त्या साईडला पेरणीचे दले पण कमी असतात, त्याच्यामुळे लोक आता काय करतात की खुदली घेऊन मग ते खतून टाकतात, बैल बांधायची एवढी रिस्क घेत नाही. तर सो बघूया, जर कोण एवढं जास्त जर भात करत असेल, जर बैल बांधलेला असेल तर आपण तिथे नक्की जाऊ. पहिलं आपलं खातावं लागेल, नाहीतर पप्पा काहीतरी बोलतील. तर सो जाऊया आधी गावात. चला. हा बघा मित्र, सूर्य आला आहे वरती, पण काळ्या ढगाने त्याला अडवली नाही. पावसाचं वातावरण आहे, बघूया पाऊस जर लागला तर बरंच होईल. की तरी पण मित्रांनो मला सांगायचं म्हणजेच काय, तर जेव्हा आमच्या राखण्याचे खेळे झाले तेव्हा पेरणीचे दिवस म्हणजे पेरणीचा दिवस कधी करायचा पेरणी हे अंदाजावर ठरवलं जातं. तर आता पेरणी केल्याच्या नंतर एक दोन दिवसांनी पाऊस पडेलच, कारण हा गाववाल्यांचा अंदाज आहे. आणि दोन तीन दिवसांनी का बोललो, कारण ऊन जेव्हा पडतं, जेव्हा जे भात जे आपण पेरतो तर ते चांगल्या पद्धतीने रुजतं. जेव्हा ते तापतं दोन दिवस तेव्हा ते पाऊस लागला तर लगेच रुजून जातं.
तर कोकणातली काली मैना बघा, करवंदा, करवंद जबरदस्त टेस्ट बघा. हम्म नदलं कुठलं सांबट घेतलं का सकाळी तोंड आंबट. बघ आता चांगलं घेतलं. हा हा चांगला आहे. हा बघा एक, हा बघा. जाऊया पुढं, नाही तर पेरं करतील. झालं काय पेरं करून? लवकर आलो तो वाटतं. तुम्ही पेरं करून आलो आणि आम्ही आता जातो आहे. तर मित्र हा आमच्या गावाचा व्ह्यू आहे. आमचं गावान बघा केवढं मोठं आहे हा. बघा इकडे पण ह्या साईडला पण शेती होती, सगळी सोडली शेती <clears throat> कारण माकडं त्रास देतात. आणि तिकडं पूर्ण सगळी शेती सोडली. आता फक्त हा मधला पट्टा एवढं शेती करतात ह्या साईडला. बघा इकडे इकडे पण शेती होती, सगळी सोडली आहे. तर बैलांचं जोत कुठं काय मला दिसत नाही आहे, नाही आज बघायला भेटणार. तर सोड बघ किती माणसं आहेत, जवळ गेल्यावर दाखवतो. तर ह्या साईडला झालं पण आता फिरून, आता निघालं. मग फिरणार सगळीकडं. बैलाचा जोत काय कुठं दिसत नाही आहे. जो तो खुदला घेतोय आणि खततोय, कारण लोकांनी शेतीच कमी केली आहे. पेरून झालंय.
गावांचा प्यारा दाखव.
झालं काय? लवकर आलं तो वाटतं. बघा साकोल कशी काढायची. तर हे हा त्याला भाजलेला आहे पूर्ण आणि इकडे ते साफ करते, त्याला साकोल काढणं बोलतात. खोलचं केली मी सांगितलं तर पेरू नको, पेरली ना आता काय.
नाही अर्धवट पेरली नाही, अर्धवट पेरली नाही. पेरू नको सांगितलं ना.
आता पेरायचं न ठेवले बसून काय करणार?
झालं का तू आदू कती
अर्धा
शेरू हे तर इकडं आमचा मोती आहे. गप.
जा मी तो
बघा भात पेरलेला आहे. आदू खततो इकडं. <clears throat> जेव्हा पेरणी असते तेव्हा उंच खतावं लागत नाही, कारण नंतर मग जी दाढ आहे म्हणजे भात रुजतं ते <clears throat> व्यवस्थित आलं पाहिजे हलकं म्हणून. तर ह्या साईडला पप्पा पेरतात आहे. पेरायची जी टेक्निक आहे, भात बघा बरोबर एकदम पडतंय. हे बघा पेरून झालं आहे, आता खतायचं बाकी आहे. तर एक जोर मारायलाच हवा आहे. काय किती वेळ खततोस?
एवढा आणलं पुढे.
एवढं आणलं पुढे, एवढं सगळं. हा बघा मित्रांनो, हा जो आंबा आहे तर ह्या साईडला लोक करतायत. आणि हा इकडून संपूर्ण पट्टा आहे ना, हा पूर्ण टोकापासून शेती करायचे लोक. गेल्या वर्षी इकडे हे दोन इथपर्यंत अशी शेती होती, तर ते पण यंदा सोडलं आहे. आणि इकडे पूर्ण पट्टा शेती सोडली आहे. तो जो वड आहे ना त्याच्या असं ह्या साईडची पूर्ण शेती सोडली आहे. आणि त्याच्या तिकडे कासैल आहे, म्हणजे पाटा म्हणून तिकडे बोललं जातं, तर तिकडचे पण शेती लोकांनी <clears throat> सोडली. हा मधला जो पट्टा आहे ना तिथलीच शेती लोक आता सध्या करतायत, कारण माकडं त्रास देत आहेत, रानातले त्रास देत आहेत, म्हणजे रानातले म्हणजे कोण डुकर वगैरे. तर हे बघा तिकडे जो आंबा आहे त्या साईडला पण थोडा भाग पूर्ण असा सोडला आहे. हा जो मधला पट्टा आहे मध्ये मध्ये पण काही लोकांनी सोडला आहे, ते कोण करत नाही आहे.
तर हा मधला पट्टा सर्व सोडून टाकलाय. खतूया जरा, नाचणं टाकतोय की. आज जरा पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय, नाही तर मग ऊन असतं ना चांगलंच उकडलं असतं. अरे तो दे
चल
दे धर धर थोडा धर, लगेच मी करतो ते.
तर घे जातो. तो चांगला आहे. लाकडाचा हवा याला कुठे?
लाकडाचं कुदलं नव्हे, वाया कुदल्यासारखं जड कुदलं भेटेल काय?
हा कशाला
भाल कमी करायला पाहिजे
हाल मोठी करायचं त्याला.
मोठी गाडी
त्याला, एवढीशीच भाल होती, नंतर ही मोठी लावली त्यांनी लोहारा,
पहिल्याला आणली त्या एवढीच होती भाल.
तेवढीच पाहिजे.
किती व भाल भरून किती पैसे, भाल भरून किती पैसे म्हणत.
मामा मामा नाही अहो ताटाला हरकत नाही.
इकडे माझे पण ढिकला नाही ना, काय नरमच आहे.
जा ना
मग लाके ढेकला कशी येतील?
जा.
येतो इकडे तुझी पातला ये.
वा सवाल वा, आपण दोघांनी बाता येऊया नंतर तू काय कर.
मी आता इकडे आलो, आता नाही मी जाणार. हा का इकडे नरमच आहे. खत खत थोडंच राहिलंय, एवढंच नेला नाही पुढे लावीत पाहता.
ए, तुमचं आन्सर.
म्हटलं नरम. यंदा बैल कोणीच नाही आणली ना.
नाही मला वाटलं आणती कोणतरी.
हम्म.
दे दे खुल्लं दे
माझ्या माझ्या आता घेतली ना त्याच्यामुळे.
दे.
आता का एवढी पाता आणली ना पुढे.
बघ
भरपूर आहे.
आता काय बाबा मग थोडं.
कंबरड मोडणार. चौकास घे, दमान घे, दमशील परत.
हा पूर्ण करायचा.
हम्म हे पूर्ण करायचंय.
तू जाऊन पल्ला लागता इकडे.
तर अजून पुरं केला नाही. हवं इकडे प्लेन कर, हवं इकडे राहिलंय. हम्म कधी इकडं. हम्म झालं. डिकल डिकला मारायला घे आता.
हम्म?
कापलेल्या भाताचं मुद्दे जमवते मम्मी. हे बघा, हे असे आहेत ना, हे असे ते निवडावे लागतात. तर ढिकला पण फोडायची आहे, पप्पाने फोडली ना बहुतेक झालं. तर खतून झालंय, जरा पाणी पिया.
मग ही इथं काय
कोणाच्या?
पण जाली
तर बहुतेक लोकांचं झालंय इकडं पेरून.
हा बघा प्रफुल्ल इकडं खणतोय कोदल्याने. तर कसा विषय असतो की नाचणी करण्याचा जो भाग आहे तिथे जर भाजवली की नाही, तिथे जर पेरायचं असेल ना तर ते कोदल्याने केलं जातं, तर त्याच्यामुळे व्यवस्थित निघतं. तर चला आता आपण आपलं झालं आहे तर आपण निघायला काय हरकत नाही बहुतेक.
आता मित्र कसं आहे, तुम्हाला ना गावात जरा खाली खाली दिसत असेल कारण माणसं कमी आहेत, पण जेव्हा सर्व गाव मिळून जेव्हा शेती करायचा ना तेव्हा एवढी माणसं असायची पेरणीलासुद्धा, कारण पेरणी पण खूप असायची, तर खूप माणसाची पूर्ण असं गावान भरून दिसायचं माणसाने. चला तर निघूया घरी, पप्पा चालतायत पुढे. तर ह्या साईडला बघा, इकडून पेरून लोक गेली, पण ह्या साईडला पेरून गावाचा व्ह्यू काय बघा कसला भारी वाटतोय. तर सो हा बघा व्ह्यू, इकडे आंब्यापासून वड, तिकडे चाफा बोललं जातं, आणि ह्या साईडला हा आंबा, म्हणजे हा पूर्ण असा व्ह्यू भारी वाटतोय गावानातला. सो तर इकडे आंबा आहे, आंबा पाडतो त्याच्यावरती, चांगला आंबा लागतो त्याचा. तर हा जो बोलतोय जाऊया काय, जायला पाहिजे. वरती आंबे आहेत तयार आहेत चांगलं मस्त की. आणि पाडतोय आदू, तर काय पडत नाही वाटतंय बहुतेक. आंबा पडला पण आणि तुम्ही खाल्ला पण, चव जरा लागली थोडीशी आंबट, पण आंबट गोड आंबट गोड खाण्याची मजा आहे ना ती एक नंबर. आणि आत्ता पण मी पाडलाय स्वतः. हा बघा एकदम पिवळा झालेला आहे बघा, जबरदस्त. हा बघा इकडं आदू पाडतोय, मी पण एक दोन दगड मारतोय, पडतात काय बघतो. पडला पडला, हा बघा अजून एक मी पडलाय. हा घ्या आता ठेव. तर जाऊ दे, आंबा पाडता पाडता हा बघा किती भेटले इथं आंबं, तीन आंबं झाले. अजून बघतो एक दोन भेटले तर. मस्त पिवळे आहेत बघा, भारी वाटत आहेत. एकूण आम्हाला तीन चार चार की पाच आंबा भेटले आहेत. तर अजून दाखवलाच नाही, लगेच टॉवेलमध्ये बांधला नाही आणि कमरेला टॉवेल बांधला. चला आंबं होतं आणखी झाडावर, राहू दे. ही बघा करवंद, ही बघा किती आहेत, हे बघा नुसती जाल काली झालेली आहे. कुठचं खायचं कोणास ठाऊक. आणि आताचे कसे आहेत माहिती आहे काय, पाऊस पडायच्या आधी जर आधी खाल्ली तर चांगले असतात, आणि पाऊस पडला ना तर मग ते खराब होतात आतून, कारण त्याच्यामध्ये पाणी जातं. त्याच्यामुळे ते पावसाच्या आधी करवंद सुकून वगैरे का ठेवतात त्याचं हेच कारण, पावसातून ते खराब होऊन जातात. खातो जरा, ही चांगली गोड आहेत. मंडळी कसं आहे माहिती आहे काय की ह्या साईडला हे जे जंगल दिसतंय ना ते संपूर्ण अगोदर भाजवल करण्यासाठी कौल तोडायचे, ते साफ करायचे. आणि हा इकडे जो सपाट भाग दिसतोय हा संपूर्ण भाग असा सपाट होता, म्हणजे तिथे पहिले अगोदर शेती करायचे, पण त्यानंतर गवताचा म्हणजे भाग आहे तो तो पूर्ण असा सपाट होता. या जाले वगैरे जास्त नव्हत्या वाढलेल्या, तर ते छोट्या होत्या. आणि आता शेती कमी केल्याने कोणी ज म्हणजे थोडंफार भाजावळ करण्यासाठी सुद्धा जाल्या वगैरे साफ करत नाही, म्हणजे जंगल थोडंफार तोडत नाही. आता पुढे जाता जाता जरा फणस बघूया तयार झाल्यात काय. पप्पांचा कॉल आला होता की घेऊन ये असला तर, तर जाऊया पुढे. हा बघा इथेच पुढे आहे. ह्या साईडून बैल येतात आहे, इथे वरती जाऊया, इथंच फणस आहे आपला वरती. तर बघूया तयार झालेत काय. हा बघा बैल. तर मित्र आपला आता फणस पण काढून झाला आहे. तर सो हा बघा कापा फणस आहे तयार, नाही पिकलेला नाही, तयार आहे. तर आता आपण जाऊया घेऊन. मी घेतो ते, तू बदलं घे मग चल. चला तर मग मित्र हो, भेटू पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला.
का ना?